परंतु त्याचे असणारे साईडचे पूर्णच्या पूर्ण रस्ते की ज्याला पूल आहेत त्या पुलाच्या बाजूचे सगळे सगळे रस्ते हे पूर्ण केले आहेत. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टीमध्ये सुद्धा त्या रस्त्याने जाणारा पर्यायी रस्ता ज्याला म्हणतात की जो माणगावपासून येणारा रस्ता आहे की ज्याला अडचण येऊ नये तो माणगावचा रस्ता संपूर्ण झालेला आहे. त्या व्यतिरिक्त सुद्धा तिथून येणारा पालीकडून येणारा रस्ता जो आहे तो सुद्धा आता रहदारीसाठी अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आहे. त्यामुळे त्याला असणारी ट्रॅफिक किंवा त्याला काही अडचण येऊ शकते का, तर आता सद्यस्थितीत हे चौऱ्याऐंशी किलोमीटरच्या कामाला कुठेही अडचण येणार नाही अशी परिस्थिती आहे. पुढचं जे पॅकेज आहे ते चेतक म्हणून कंपनीला दिलेलं पॅकेज होतं, त्याला बायपास जो आहे माणगावचा, त्या माणगाव बायपास जो आहे त्या माणगाव बायपासचं काम जे आहे त्याला सुद्धा तो चेतकनी ते काम करत नसल्यामुळे त्याला सुद्धा ब्लॅकलिस्ट करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे केंद्राच्या केंद्राच्या सरकारने तसं ठरवलं की आचारसंहितेच्या नंतर तो बायपासचं जे टेंडर आहे ते काढलं जाईल, परंतु माणगाव शहरामधून जो रस्ता आहे तो माणगाव शहरामधून रस्ता जो आहे तो दुतर्फा जो करणं गरजेचं होतं, तो शहरात थोडीशी ट्रॅफिक होते म्हणून मग त्या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा वॉर्डन्स लावण्याच्या संदर्भात शंभर वॉर्डन्स लावण्याच्या संदर्भामध्ये ऑलरेडी ऑलरेडी आम्ही केंद्रातून असणाऱ्या नॅशनल हायवेच्या सर्व ऑथॉरिटीजना सांगितलंय, त्याची परवानगी मिळाली आहे आणि आतापर्यंत वीस ते बावीस वॉर्डन्स जे आहेत ते जागेवरती गेलेले आहेत. त्यामुळे पुढचा जो रस्ता आहे त्याच्यानंतरचं असणारं जे पॅकेज आहे एल एन टीचं पॅकेज आहे, ते एल एन टीचं पॅकेज पूर्णच्या पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतरच्या काळामध्ये फक्त या पॅकेजमध्ये असणार एक पॅकेज जे आहे त्याच्यामध्ये डिस्प्यूट आहे. ते हे ज्यांनी कोणी पॅकेज घेतलं होतं म्हणजे रत्नागिरीपर्यंत, रत्नागिरीच्या नंतरचा जो भाग आहे त्या रत्नागिरीपासून नंतरचा जो भाग आहे त्या पॅकेजमध्ये ज्यांनी पॅकेज घेतलं होतं त्याने पॅकेज ते दुसऱ्याला दिलं, दुसऱ्याने तिसऱ्याला दिलं, तिसऱ्याने आता चौथ्याला दिलं. त्यामुळे हे सगळे देणारे घेणारे हे सगळे जे सगळे जी मंडळी आहेत ही सगळी मंडळी जी आहेत यांचा सगळ्यांचा, हे चांगल्या भाषेत सांगायचं तर यांचा सगळ्यांचा बाजार उठलेला आहे. त्यामुळे यांचा सगळ्यांचा बाजार उठलेला असल्यामुळे ही सगळी मंडळी नाहक सरकार आणि सरकारच्या या सगळ्या अडचणीमध्ये प्रत्येकाला अडचण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून म्हणून मग गडकरी साहेबांनी या संदर्भात काय विचार केला की हे संपूर्ण यांना जर ब्लॅकलिस्टेड केलं ब्लॅकलिस्टेड केलं तर हे चालण्यासारखं आहे का, तर या सगळ्यांना ब्लॅकलिस्टेड करून चालण्यासारखं आहे का, या संदर्भातला संपूर्ण विचार करून गडकरी साहेब या संदर्भातला ठोस निर्णय घेत आहेत. कारण आता जो काम करतोय ते जेएम म्हात्रे काम करतायत, त्या जेएम म्हात्रेला हुजूर म्हणून जी कंपनी आहे ती हुजूर म्हणून जी कंपनी आहे ती पैसे देत नाही, आणि हुजूर म्हणून जी कंपनी आहे ती तिसऱ्याची एकाची कंपनी आहे की तिला गडाख म्हणून आहे तिला ते पैसे देत नाही. एक दुसऱ्यावरती हे एवढे डिपेंडंट आहेत की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या बँका ज्या वित्तीय संस्था की ज्यांनी ज्यांनी या कॉन्ट्रॅक्टर लोकांना ज्या पद्धतीने त्या त्या वेळेला पैसे हे प्रोव्हाइड केले, याचा जो लोड आपण पाहिला तर लोड तो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर त्या वित्तीय संस्था ज्या आहेत की त्यांनी दिलेलं, त्यांनी कोणाच्या सांगण्यावरून दिलं, कसं दिलं, या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी विचार करणं. मी एक कोकणातला आहे, त्यामुळे माझ्यासारख्याला काय वाटतं की हा रस्ता कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्ण झाला पाहिजे, परंतु पूर्ण होण्यासाठी पूर्ण होण्यासाठी या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी एक धोरणात्मक दृष्ट्या या सगळ्यांना कुठेतरी चाप लावणं अत्यंत गरजेचं आहे. आता जो हुजूरचा हुजूर म्हणून आहे, कधीतरी आपण त्याच्यामध्ये टाकलं पाहिजे की हा हुजूर म्हणून की हुजूर काय जो कंपनी आहे, ही कंपनी नक्की चालवतो कोण, याच्या कधीतरी खोलामध्ये विरोधी पक्षांनी सुद्धा गेलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी का करायला पाहिजे? एकच मिनिट शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब ऐका,
थांबा थांबा, पूर्ण होऊ द्या, पूर्ण होऊ द्या. शांतता शांतता, उत्तर देऊ द्या.
शिंदे साहेब, मी म्हटलं मला मुंबई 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 गोवा मुंबई गोवा मुंबई गोवा करणं आणि या सगळ्या गोष्टींमध्ये मी का सांगतोय, शिंदे साहेब, शिंदे साहेब ऐका, शिंदे साहेब, शिंदे साहेब मी का म्हणतोय ना, त्याचं उत्तर तुमच्याकडे आहे, त्याचं उत्तर सुद्धा तुमच्याकडे आहे.
अहो असू द्या ना पण, अहो थांबा, शांत बसा.
पण मी एक का सांगतोय, अनिल परबजी इथेच आहेत, आम्ही सगळीजण कोकणातले आहोत, आम्हाला काय कळतंय की या सगळ्या गोष्टीमध्ये ही जी ही जी मंडळी आहेत ना, हीच हीच मंडळी अतिशय वाईट आहेत की ज्यांनी या रस्त्याची पूर्णच्या पूर्ण या सगळ्या प्रक्रियेची वाट लावली. याचं कारण काय, तर याचं कारण एकमेव आहे की त्या त्या वेळेचे असणारे सगळेच्या सगळे अधिकारी वर्ग आहेत, अधिकारी वर्ग आहेत. माझं हे सांगण्याचं तात्पर्य काय की या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते त्याचा पार्ट आहेत. त्याच्यानंतर हा जो रस्ता आहे या संदर्भातलं गडकरी साहेब असं म्हणालेत, ते मुंबईच्या संदर्भामध्ये म्हटलंय की हा हे जे पॅकेज आहे या पॅकेजच्या संदर्भात ते योग्य निर्णय घेणार आहेत, परंतु पुढचा असणारा राजापूर पासून पुढचा असणारा सिंधुदुर्गातला रस्ता हा अतिशय सुस्थितीमध्ये आहे, त्याच्यात काही अडचण नाही.
चव्हाण साहेब,
शिंदे साहेब, सचिन भाऊ,
चव्हाण साहेब ऐकून घ्या. चव्हाण साहेब कन्क्लूड करा,
मुंबई मुंबई
कन्क्लूड करा. अहो थांबा चव्हाण साहेब, कन्क्लूड करा. चला
ज्यांनी प्रश्न विचारला, सचिन भाऊ ज्यांनी ज्यांनी प्रश्न विचारला त्यांना सविस्तर उत्तर अपेक्षित आहे.
हे बसा बसा, बरोबर.